त्यांना लोक नाकारत आहे अक्षरशः, त्यांना येऊ नाही देत आहे.
जो सिमेंट जो सिमेंट रस्ते झाले आहे हा भाजपचा एनाकोंडा विकास आहे.
में पानी जमा हो रहा है, तो मतलब क्या विकास हुआ है?
विकास तुमच्या मागं दिसतोय, विकास तुमच्या मागं दिसतोय का? कसा विकास चालू आहे? तर आमचे विरोधी जे म्हणताय की खूप विकास केला, खूप विकास केला, कोणता विकास केला? तुम्हाला मागं दिसून राहिला विकास. लोकांना जायला रस्ता नाही आहे. स्लम वस्त्यामध्ये जो सिमेंट रोडचं तुम्ही ना झाकून दिलेलं आहे, डांबर रोडवर सिमेंट रोड टाकून दिलेला आहे. लोकांच्या सिवरेजमधनं जोगीनगरमध्ये पाणी निघून राहिलेलं आहे. दलित वस्त्यांमध्ये, आपल्या गरीब वस्त्यांमध्ये पाणी निघत आहे स्लम वस्त्यां. तुम्ही स्वतः जा तिथे, बघा तिथे, त्यांना लोक नाकारत आहे अक्षरशः, त्यांना येऊ नाही देत आहे. आता त्यांनी विकासाची गोष्ट केली, लाडकी बहिणीची गोष्ट केली, निवडणुका येतात ना लाडकी बहीण आठवते, आणि निवडणुका गेल्या की लाडक्या बहिणीचे पैसे खात्यात बंद करून राहिलेले आहे. जे निराधार योजना होती सरकारची ती बंद केलेली आहे. निराधारचे पैसे अजूनही लोकांच्या खात्यात नाही राहिले. अगोदर त्यांनी त्याच्यावरती बोलावं. विरोधकाचं एकच आहे की निवडणुका आल्या, बाहेरचे लोक घ्यायचे, निवडणूक लढवायची, बाहेरच्या बाहेरच्या मतदारसंघात इथं राहतही नाही. एक इथला जो उमेदवार आहे तो रामनगरला राहतो आणि निवडणूक आली की पाच दहा वर्षांनी इथं उगवतो. पुन्हा एक उमेदवार आहे की ते ओम ओंकारनगरचे आहे, आहे ना, ओंकारनगरचे आहे ना, त्यांच्या घरी दोन कुत्रे आहे म्हणते मोठे मोठे, पाचव्या माळ्यावर राहते, कसे लोक जाणार आहे तिथं चढून, आहे ना. आणि तिसरा उमेदवार आहे त्यांचा की तो आपल्या नरेंद्रनगरच्या शिवेवर राहतो, आणि चौथा उमेदवार तो आपल्या सुंदरबन सोसायटीकडले आहे. म्हणजे जे उमेदवार आहे ते उमेदवार विकासाच्या नावावर मतं मागून राहिले. तुम्हाला विकास कुठं दिसताय? तुम्ही स्वतः लोकांच्या जनतेमध्ये जा, जनता तुम्हाला नाकारत आहे. मी गौतम गाणार, प्रभाग पस्तीस अ मधनं अनुसूचित जातीमधनं उमेदवार आहे. मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर मतं नाही मागत आहे, मला लोक स्वीकारत आहे आणि मी स्थानिक इथला व्यक्ती आहे, त्याच्यामुळं मला लोक निश्चितच.
भाऊ भाऊ काँग्रेस पार्टीचा मेन
तो असं आहे की सगळ्यात अगोदर आम्ही मागासवर्गीय वस्त्या ज्या आहे तिथे ई लायब्ररी उभारू आणि आमच्या नरेंद्रनगर, मनीषनगर, सुंदरबन सोसायटी, पार्वतीनगर असेल, चिचभवन असेल, इथे संपूर्णतः hi tech E E library उभारू. समाजभवनाचं ज्या समाजभवन असतील त्याचं ते समाजभवन मूर्छित अवस्थेत आहे, त्याचं नूतनीकरण चांगल्या पद्धतीने करू आणि सिनियर सिटीजनसाठी विरंगुळा केंद्र उभारण्याचं आमचं मुख्यतः लक्ष आहे.
हॅलो, इंटरव्ह्यू चालू है, बा इंटरव्ह्यू चालू
त्याचप्रमाणे चिचभवनला
एक मिनिट, रुक रुक रुक.
है, बाद में बोलना जरा.
त्याचप्रमाणे चिचभवनला स्मशान घाटाची एवढी मोठी दुरावस्था आहे की त्या स्मशान घाटात जर प्रेत जाळायला नेलं तर तिथं साधे लाकडं नाही भेटत. त्या लाकडाची व्यवस्था अगोदर सगळ्यात अगोदर तिथं झाली पाहिजे आणि तिथे एक बस स्थानकाची व्यवस्था झाली पाहिजे, कारण तिथे ट्रॅफिकची खूप मोठी तिथं ट्रॅफिक होतं. त्याचप्रमाणे आमच्या नरेंद्रनगर चौकातही तुम्ही बघितले असेल की सा सकाळी आणि सायंकाळी जेव्हा नोकरवर्ग कामाला निघतो तेव्हा तिथे खूप मोठं ट्रॅफिक जाम होते. त्याचे आम्ही सरकारकडे निवेदन करू, आम्ही सत्तेत आल्यावरती का तिथे काहीतरी वेगळ्या पद्धतीने तो फ्लायओव्हरचं डिझाईन करून समोर उतरवल्या जाईल तो.
भाऊ, काल काल पत्रकारांशी संदीप गवई म्हणाले की आता विकास करण्याची गरज नाही, करोडो रुपयाचे कामं झाले आहे परंतु विकास करण्याची गरज नाही.
त्यां
तुम्ही या याकडे कसं बघता?
त्यांच्या स्वप्नामध्येच विकास दिसतं. ते रात्री झोपते, सकाळी उठते आणि त्यांना स्वप्नातच फक्त विकास दिसते, कारण तिथं मतदारसंघात राहत नाही. विकास हा तुमच्या मायामागं दिसून राहिलेला आहे.
यांचा परि
यांचा या संदीप गवईंचं जे म्हणणं आहे ना, इथे विकास झालेला आहे, माझं एकच म्हणणं आहे, भा इथे जो सिमेंट रस्ते झाले आहे हा भाजपचा एनाकोंडा विकास आहे. एनाकोंडा जेवढे सिमेंट रस्ते बांध बांधल्या गेले ते वर आले आणि घरं गिळल्या गेले. त्या ॲनाकोंडाने घरं गिळले. त्या ह्या विकास रूपी जो ॲनाकोंडा आहे, लोकांचे घरं खाली गेले आणि त्यांच्या घरी पावसाळ्यात दोन दोन महिने पाऊस रा पाणी साचत आहे. डासांची हे आरोग्य हेल्थ सगळं इथे मॅक्झिमम नरेंद्रनगरला ज्येष्ठ नागरिकांचं रा- वास्तव्य आहे, त्यांचे मुलं बाहेर आहे, त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणी नाही आहे त्यांच्या घरी. आणि ही अवस्था ही भाजपने इथे करून ठेवलेली आहे.
नाही, माझा
हम अभी घूम रहे हैं यहाँ पे तो जनता अपनी परेशानी बता रहे हैं कि हमें ये परेशानी है, गटर लाइन की परेशानी है, लोगों के बाथरूम में पानी जमा हो रहा है। तो मतलब क्या विकास हुआ है? बदलाव की ज़रूरत है, विकास करना है।
जन जनता का सहयोग.
पूरा है हमारे साथ। हम जीत के आते हैं तो सबसे पहले वो सुधारेंगे, क्योंकि लोगों को, जनता को बहुत तकलीफ हो रही है, कचरे की तकलीफ हो रही है, बाथरूम में, लैटरिन में पानी जमा हो रहा है, तो पहले वो सुधारेंगे।
आशीर्वाद.
अ, अ,
घरोघरी जाऊन राहिलो तर काय विकास केला त्यांनी? महिलांना सुरक्षा नाही आहे, मुलांना खेळायला प्ले प्लेग्राऊंड नाही आहे आणि रस्ते रस्ते नाही आहे बनले रस आणि आम्हाला आम्हाला जायला बरोबर रस्ते नाही चाल आहे.